मित्रांनो, पवनाथडी जत्रेमध्ये हा जो रोहिणी टी स्टॉल आहे आपण पहिल्या दिवशी आपण बघितलेलं होतं, मात्र आता याची डिटेल माहिती जी आहे या रोहिणी टीची आपण घेणार आहोत, कारण की गेले तीन चार दिवस हे येणाऱ्या प्रत्येकाला मोफत चहा देत आहेत आणि त्यांच्या चहाची जर चव आवडली तर त्यांचं चहाचं पाकिट आपण विकत घेऊ शकतो. अशा ह्या रोहिणी टी स्टॉलवर आता आपण जाणार आहोत.
नमस्कार, माझं नाव अदिती निकम आहे. आमचा ओंकार महिला बचत गट आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही दर अ, इथे चहाचा स्टॉल लावतो. एक सेवा म्हणून आम्ही सगळ्यांना चहा देतो. त्यांच्या इच्छेनुसार जर त्यांना आवडत असेल तर आमचा हा रोहिणी टीचा ब्रँड आम्ही ते घे घेऊ शकतात. नाहीतर दरवर्षीप्रमाणे आम्ही सेवा एक आमच्या हाताने घडते आणि अतिशय चांगला चहा आहे आणि आवडणार आहे. लोकांची खूप पस प्र पसंती असते, खूप गर्दी असते या स्टॉलवर. आणि या चहाचा जे विक्री होते त्याच्यातनं थोडंफार अ, हा आम्हाला यांचं जे रोहिणी ब्रँड आहे त्यांचे ओनर आम्हाला समाजकार्यासाठी म्हणजे अनाथ आश्रममध्ये दा अन्नदानासाठी हे मदत करतात.
चांगला आहे, आता मी पिले. मी शोभा माने आलेगावकरला होते, आता रिटायर आहे. हा चहा खूप चांगला आहे. आत्ताच आम्ही टेस्ट केलाय, टेस्ट केला म्हणून मी हा घेतला.
मी शुभम टोंगळे. आमचा रोहिणी टी नावानी ब्रँड आहे. ऑल ओव्हर महाराष्ट्र आम्ही सप्लाय करतो. टोटली एक किलो, अडीचशे ग्रॅम, पाच किलो सगळ्या व्हरायटीमध्ये आपली चहा पावडर अवेलेबल असते. आपण पवनाथडी जत्रेत फ्री चहा ठेवला आहे, सगळ्यांना फ्री टेस्ट करण्यासाठी ठेवला आहे. ज्यांना चहा आवडतो तो पॅकेट चहाचं घेऊन जातात. ते चहाची तुम्ही टेस्ट करून एकदा बघा. ऐंशी रुपयाला पॅकेट आहे अडीचशे ग्रॅमचं, तीनशे रुपयाला एक किलोचं पॅकेट आहे. तुम्ही ते एकदा ट्राय करा. Thank
या ठिकाणी येणारे फिरून फिरून थकल्यानंतर अ, ते न- बा- अ, जे नागरिक आहेत त्या ठिकाणी चहाची चव घेत आहेत. ज्यांना चहा आवडेल ते या ठिकाणी चहा पित आहेत.
या इकडे पुढे या, या इकडे चहा घ्या, या इकडे. फ्री चहा, फ्री आहे, फ्री आहे चहा, फ्री आहे चहा.